Amravati शहर पोलीस आयुक्तालयातील पोलीस अधिकाऱ्यांच्या सार्वत्रिक बदल्यांचे आदेश शनिवारी रात्री धडकले. यामध्ये शहर पोलीस दलातील चार पोलीस निरीक्षक, पाच सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि दहा पोलीस उपनिरीक्षकांच्या सर्वसाधारण बदल्या करण्यात आल्या. या यादीनुसार पोलीस आयुक्तालयातील एकूण एकोणवीस अधिकाऱ्यांच्या जिल्ह्याबाहेर बदल्या झाल्या आहेत. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक कैलास बुंडकर यांची वर्धा, पोलीस निरीक्षक विजय यादव यांची सिंधुदुर्ग, मोहन कदम यांची एस I D, Nandgaon पेठचे ठाणेदार गोरखनाथ गांगुर्डे यांची एसीबीत बदली झाली आहे. त्याचप्रमाणे आर्थिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक एपीआय अतुल वर यांची अमरावती परिक्षेत्र, बाबूराव राऊत यांची नागपूर परिक्षेत्र, लक्ष्मण गावंडे यांची एस I D, Satish Ingale यांची अमरावती परिक्षेत्र, पंकज कांबळे यांची अमरावती परिक्षेत्र, एसीबीचे राहुल तसरे यांची एसआयडीत बदली झाली आहे. पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील यांची महामार्ग सुरक्षा पथक, राम गीते व बालाजी पुंड यांची नांदेड परिक्षेत्र, संतोष गेडाम व आशिष देशमुख यांची अमरावती परिक्षेत्र, राजेंद्र चाटे यांची नाशिक परिक्षेत्र, भारती इंगोले यांची पुणे शहर, प्रशांत जंगले यांची मसूप, राम कदम यांची मीरा भाईदर, बालाजी लालपालवाले यांची नागपूर, श्रीकांत नारमोड यांची मसूप येथे बदली करण्यात आली आहे. Vidarbha news bureau, Amravati.